हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आता राणी त्यांच्या चाळीमधलं पाणी बंद झालेलं असतं, त्यामुळे ती दुसऱ्या चाळीत जाऊन पाणी भरण्यासाठी लाईनमध्ये उभी असते. तेवढ्यातच तिथे बायकांची कुजबूज चालू असते व आता राणी पाणी भरत असते व त्या बायकांना आता इंद्रा दिसतो आणि बोलू लागतात की चक्क सर आता इथं आलेले आहेत, या चाळीचे तर ते जावई आहेत. राणीला मुद्दामून चिडवण्यासाठी त्या बायका म्हणत असतात. राणीचं लक्ष आता त्या बायकांकडे जातं व राणी म्हणते, कोण सर आलेले आहेत आणि सासरवाडी कोणाची आहे? त्या बाया बोलतात, राणी मागं तर बघ. राणी पाहते तर काय, इंद्रा तिथे उभा असतो आणि ती लगेचच नळाचे कॉक बंद करते व इंद्राकडे हंडा बकेट घेऊन जाते. तिथे ती मांडते आणि तेवढ्यातच विचारू लागते की सर तुम्ही इथे कसे काय आणि इथं का आला आहात तुम्ही? तर बायका त्यांच्याकडे पाहून हसतात आणि राणी बोलते, पहा ना सर, त्या कशा हसत आहेत आपल्याला, चला बरं तुम्ही इथून पटकन. इंद्रा बोलतो, मला काय विचारत आहेस तू, इथं का आलास का? तर तुला मी म्हटलं होतं ना की दररोज सकाळी आपण जॉगिंगला जायचं म्हणून. राणी बोलते, अहो काय सर, हे पहा ना, इतक्या लांबून मला हंडा बकेट घेऊन पाणी न्यावं लागतंय, हीच माझी जॉगिंग. तर इंद्रा बोलतो, हो का, असं आहे का, तर दे मला हंडा, मी हे आता जॉगिंग करतो. राणी बोलते, काय सर? तेवढ्यातच इंद्रा तिच्या हातातून हंडा ओढू लागतो. बाया पाहून हसतात. आता ते दोघे, इंद्राने हंडा व बकेट घेतलेली असते आणि राणीने कळशी. ते दोघे रस्त्यावरून चालू लागतात. तेवढ्यातच मालती आणि उर्मिला यांची गाडी रस्त्याने येत असते. उर्मिलाला राणी व इंद्रा दिसतात व तेही या अवस्थेत इंद्राने हंडा बकेट उचललेलं असतं व ते महाडिकांना घराण्यांना शोभणार नाही असं त्याने काम केलेलं असतं. उर्मिला लगेचच मालतीला खुणावते व म्हणते, ते पहा. लगेचच इंद्रा व राणी पुढे जाऊ लागतात. तेवढ्यात ड्रायव्हरला मालती गाडी थांबवायला सांगते. गाडीतून उतरते आणि इंद्रा व राणीकडे रागाने पाहते, पण ते काही समोरासमोर नाही, कारण समोरासमोर जर राणीला जाब विचारला ना तर आपलीच महाडिकांची इज्जत पाण्यात जाईल असं मालतीला वाटत असतं. पण उर्मिलाला तर याच डावाचा चान्स घ्यायचा असतो. उर्मिला म्हणत असते, मी थांबवते आता ह्या राणीला आणि विचारते. मालती तिला थांबवते आणि म्हणते, नाही उर्मिला, आपण जर आता तिला विचारलं ना तर इंद्रा त्याची बाजू घेईल आणि आपल्याला आपलीच लायकी जाईल असं काहीतरी इंद्रा करेल. उर्मिलाला मात्र कारणच हवं असतं, कारण तिला कुठून ना कुठून मालती व राणीमध्ये भांडण लावून द्यायचं असतं. तर मालती आता उर्मिलाचा हात ठेवून गाडीत बसायला सांगते. दोघीजणी गाडीत बसतात आणि मालती म्हणते, आता पाहतेच या राणीचं मी काय करायला पाहिजे. आणि आता इकडे राणी व इंद्रा घरी येतात. तेवढ्यातच राणीची आई तिला म्हणते, अगं काय गं, तुला समजत नाही का? सरांना तू जावई बापूंना पाणी हंडा वगैरे असं उचलायला सांगितलं. आणि राणीच्या बुवांना म्हणते, अहो तुम्ही काय पाहताय, घ्या ना त्या जावई बापूंच्या हातातला हंडा ते. लगेचच बुवा इंद्राच्या हातातला हंडा बकेट घेऊन खाली ठेवतात आणि आता राणीची आई राणीला खूपच झापते आणि बोलते, काय गं तुला कळत नाही का गं? इंद्रा बोलतो, हिची काहीही चूक नाही आहे, मीच तो हंडा व बकेट घेतली होती. इंद्रा राणीच्या आईंना समजावत असतो व त्यांची काळजी घ्यायला लागत असतो. तर आता इकडे मालती व उर्मिला घरी आलेले असतात. तेवढ्यातच इंद्रा तिथे येतो आणि मालती इंद्राला जाब विचारू लागते, तू काय केलंस आज? महाडिकांची इज्जत जाईल असं काम केलंय आणि हो मी तुला पाहिलंय. इंद्रा बोलतो, नाही गं आई, मी असं काहीही नाही केलं. तर पाहूयात आता इंद्रा नेमकं आईला कोणतं कारण सांगेल व राणीला उर्मिला मालतीला राणीविषयी आणखीन भडकावून देईल का, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.